रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमधील गिम्हणे गावात निलेश दत्तात्रय बाकर नावाचा एक हसतमुख तरुण राहत होता, जो खूप जास्त कष्टाळू आणि सरळ मार्गाने चालणारा होता. त्याच गावात त्याचा सलूनचा व्यवसाय होता. सलून छोटं होतं, पण त्याच्या मेहनतीनं ते चांगलं चालत होतं. निलेशचे लग्न झाले होते नेहा नावाच्या एका देखण्या तरुणीसोबत. दोघंही हसून खेळून आपला संसार करत होते. एकमेकांना समजून घेणारे, एकमेकांना साथ देणारे जोडपे म्हणूनच गावात त्यांची ओळख होती. पण मित्रांनो, त्यांची ही ओळख फक्त लोकांना बाहेर दिसणारी होती, परंतु घराच्या चार भिंतींमध्ये यांची वेगळीच कहाणी सुरू होती. निलेशची बायको नेहा अतिशय देखणी तरुणी होती. कुणीही तिच्याकडे बघितलं की बघतच राहावं अशी होती ती. तिचं हास्य इतर तरुणांना भुरळ पाडत. ती नवरा निलेशवर खूप प्रेम करते असेच सगळ्यांना वाटत होते. परंतु नेहाच्या मनात वेगळाच काहीतरी शिजत होतं, कारण निलेश व्यतिरिक्त तिच्या आयुष्यात दुसराच एक पुरुष आला होता, ज्याचं नाव मंगेश चिंचघरकर असे होते. तो बस चालक होता. तो मंडणगड डेपोमध्ये बस चालक म्हणून कार्यरत आहे. त्यामुळे नेहमीच तो बस दापोलीला घेऊन जायचा आणि तेव्हाच त्याची ओळख नेहासोबत झाली होती आणि कधी ती प्रेमात बदलली त्यांना समजलं नाही. नेहा देखील एका हॉटेलवर काम करायला जायची, म्हणून तिचंही त्या बसने नेहमीच जाणं येणं असायचं आणि यातूनच त्यांची ओळख घट्ट झाली, जी अनैतिक संबंधांपर्यंत जाऊन पोहोचली. 8-9 वर्षांपासून या दोघांचेही संबंध चोरून लपून सुरू होते, पण कुणाच्याही ही गोष्ट त्यांनी लक्षात येऊ दिली नाही. अगदी नवरा निलेशच्या सुद्धा बायकोबद्दल काहीच लक्षात आले नाही. परंतु मंगेशचं वारंवार घरी येणं, मंगेशसोबत नेहाने त्याच्या गाडीत फिरणं या गोष्टी निलेशच्या नातेवाईकांना खटकायच्या आणि नेहाबद्दल ते नेहमीच निलेशला सांगायचे. परंतु निलेशचा बायकोवर डोळे झाकून विश्वास, तो तिचा मित्र आहे असेच तो समजायचा. पण आता बायको जरा जास्तच मंगेशसोबत वेळ घालवायला लागली होती. त्याच्यासोबत हॉटेलवर जाणं, लॉजवर जाणं तिचं सुरू होतं. नवऱ्याकडे दुर्लक्ष करणं, मोबाईलमध्ये जास्त वेळ घालणं, मंगेशच्या एका फोनवर त्याला भेटायला जाणं तिचं सुरू होतं. आणि हीच गोष्ट कुठेतरी आता निलेशला खटकायला लागली. आपले नातेवाईक खरंच बोलत होते त्याचा विश्वास पटू लागला आणि या गोष्टीवरून तो बायको नेहासोबत बोलू लागला. परंतु नेहा गोड बोलून त्याला वेड्यात काढत, असं काहीच नाही असं म्हणत. परंतु तिच्या मनात नवऱ्यापेक्षा प्रियकरच जास्त बसला होता आणि या गोष्टी निलेशच्या हळूहळू लक्षात आल्या होत्या. दोघांमधील संबंध बिघडत होते. दोघांमध्येही छोट्या मोठ्या गोष्टींवरून आता भांडणे व्हायची. निलेशनं नेहाला बरेच समजावून घेतलं होतं, परंतु नेहा त्याच्या विश्वासाच्या लायकीचीच नव्हती. तिचे बाहेर अनैतिक संबंध खरंच सुरू असतील असे निलेशला वाटायला लागले आणि याच गोष्टींवरून बायको नेहा आणि नवरा निलेश यांचे रोज भांडण होऊ लागले.
कारण नेहावर निलेश लक्ष ठेवू लागला, तिचा फोन बघू लागला आणि या गोष्टी नेहाला खटकू लागल्या. कारण निलेशनं या अगोदर कधीच नेहावर लक्ष ठेवले नव्हते. तिला पूर्णपणे स्वातंत्र्य दिले होते आणि नवऱ्याच्या याच स्वातंत्र्याचा फायदा घेत नेहा परपुरुषाच्या नादी लागली होती. पण आता निलेश लक्ष द्यायला लागल्यानंतर नेहाला प्रियकराला भेटता येत नव्हतं, त्याच्या गाडीत फिरता येत नव्हतं. आता तर निलेशच तिला कधी कधी हॉटेलला काम करण्यासाठी पोहोचवत असे आणि तिची सुट्टी झाली की तिला घ्यायलाही तोच जात असे. त्यामुळे नेहाला मंगेशला भेटता येणे अशक्य झालं. आणि एकदा की बाहेर अनैतिक संबंधांची सवय लागली, प्रियकराच्या शरीराची ओढ लागली आणि तिच्या ज्या इच्छा आहे त्या पूर्ण झाल्या नाही तर माणूस वेड्यासारखंच विचार करायला लागतो. नेहाच्याही मनात असेच विचार यायला लागले. आपला नवरा आपल्या व आपल्या प्रियकराच्या मध्ये यायला लागला आहे, माझ्यावर संशय घ्यायला लागला आहे. आपल्याला बाहेर फिरत असताना बघणारे त्याचे नातेवाईक त्याचे कान भरत आहेत आणि आता तो आपल्याला एकटं सोडणार नाही, म्हणून त्याला मार्गातून बाजूला करायलाच हवं, तिने ठरवले. आणि याविषयी ती प्रियकर मंगेश सोबत सुद्धा बोलली. मंगेशनं सुद्धा निलेशला मार्गातून हटवणेच योग्य ठरवले आणि ते योग्य वेळेची योग्य दिवसाची वाट पाहू लागले. 15 दिवसांपासूनच नेहाने प्लॅनिंग करायला सुरुवात केली. आता ती नवरा निलेश सोबत खूप आनंदाने राहू लागली, प्रेमाने त्याच्यासोबत बोलू लागली. निलेश देखील कुठेतरी आता परत तिच्यात अडकू लागला. आपली बायको परत आपली झाली, ती परत आपल्या संसाराकडे लक्ष देणार असा भास त्याचा होता. म्हणून तिने केलेल्या सगळ्या चुका विसरून निलेशनं तिला माफ केलं आणि नव्यानं संसार सुरुवात केला. तो आता सलूनला जाताना खूप खुश राहायचा. त्या सलूनमध्येच त्याचा भाऊ देखील काम करायचा आणि निलेश त्याच्या भावाकडे सगळं काही सांगायचा. त्याच्यात आणि त्याच्या बायकोमध्ये आता वाद कमी आहेत हे देखील त्याने भावाला सांगितलं होतं आणि निलेशचा भाऊसुद्धा निलेशसाठी खुश होता. असेच 15 दिवस गेले. बायकोचा प्रेमाचा देखावा सुरूच होता. 13 जानेवारी 2025चा तो दिवस. तुझाही व्यवसाय चांगला सुरू आहे, माझाही जॉब छान सुरू आहे, त्यामुळे आज आपण पार्टी करू असा बायको नवऱ्याकडे हट्ट करू लागली. निलेशला सुद्धा बायकोचा हट्ट पूर्ण केला. कामावरून घरी लवकर आला. बायको नवऱ्यासाठी छान तयार झाली होती. घरात आज तिने त्याच्यासाठी छान जेवण बनवलं, त्याला पोटभर जेवण खाऊ घातलं. सोबत आणलेल्या दारूच्या बॉटल तिने त्याला दाखवत म्हटलं, पार्टी करायला तयार आहेस ना? बायकोच्या प्रेमात वेडा झालेला निलेश अगोदर या गोष्टीसाठी नकार देतो. आज प्यायची इच्छा नाही म्हणतो, पण बायकोच्या आग्रहाखातर तो दारू पिण्यास होकार देतो. एक एक करून नेहा दारूचा ग्लास त्याच्या तोंडाला लावत होती आणि तोही पित होता. हळूहळू दारू त्याला चढत होती. चल आता आपण बाहेर जाऊ म्हणत नेहाने निलेशला हरणे बायपास येथील मोकळ्या जागेत नेलं. खूप जास्त प्रमाणात दारू पिल्यामुळे त्याचे डोळे झाकत होते. त्याला काहीच सुधरत नव्हतं. तोच नेहाने बॅगमधून फोन काढत प्रियकराला तिथे बोलवलं.
प्रियकराची गाडी आली. नेहाने निलेशला त्याच्या गाडीत बसवलं. निलेश मात्र काही समजून घ्यायच्या अवस्थेतच नव्हता. काहीतरी चुकीचं घडतंय त्याला समजत होतं. तेव्हाच बॅगमधून दोरी काढत नेहाने ती मंगेशच्या हातात दिली आणि मंगेशनं लगेचच निलेशचा गळा आवळायला सुरुवात केली. निलेश मात्र तडफडू लागला. बायको त्याच्याकडे बघत होती. ती आपल्याला वाचवेल असं त्याला वाटत होतं, परंतु निराशाच हाती आली. ती फक्त त्याच्याकडे त्याला मरताना बघत होती. तिच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसत होतं. आज नंतर तिच्या आणि तिच्या प्रियकराच्या मध्ये येणारा तिचा नवरा जिवंत राहणार नव्हता याचं. काहीच वेळात निलेशची हालचाल बंद झाली, कारण दोरीच्या सहाय्यानं गळा आवळून त्याची हत्या करण्यात आली. निलेशच्या हत्येनंतर त्याचा मृतदेह चारचाकी गाडीतून पालगडमधील पाटीलवाडी येथे नेला गेला. तिथे मृतदेहाला चारचाकी गाडीचा तुटलेला लोखंडी पाटा बांधून रस्त्याच्या कडेच्या विहिरीत टाकून देण्यात आला आणि जसं काही घडलंच नाही असे दोघेही वागू लागले. नेहा घरी आली. दुसऱ्या दिवशी सकाळी निलेशचा भाऊ निलेश कुठे आहे, सलूनला का आला नाही म्हणून विचारत होता. तेव्हा नेहा त्याला म्हणाली, काल संध्याकाळपासूनच ते कुठेतरी गेले होते, अजून परतलेच नाहीत. निलेशच्या भावाच्या मनात त्याच्या वहिनीबद्दल संशय होता. त्याच्या नजरेत तो स्पष्ट दिसला. पण आपल्यावर काही येऊ नये म्हणून नेहा स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये गेली. आपला नवरा कालपासूनच घरी आला नाही, तो बेपत्ता आहे अशी तक्रार तिने दिली. निलेशच्या भावाने देखील तक्रार नोंद केली होती. त्याने त्याच्या वहिनीवरच संशय व्यक्त केला. दापोली पोलीस ठाणे येथे 14 जानेवारीला निलेश दत्ताराम बाकट हरवल्याची तक्रार दाखल झाली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी निलेशचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलिसांनी नेहाची सगळ्यात अगोदर चौकशी केली. तिच्या बोलण्यावरून पोलिसांना देखील तिच्यावरच संशय आला. त्यांनी तिला अधिक खोलात जाऊन चौकशी केली. ज्या हॉटेलवर ती काम करत होती तिथे चौकशी केली. CCTV footage तपासले, ज्यात नेहा आणि मंगेश त्या दिवशी एकत्र दिसले. त्यातली त्यात नेहा बिअरच्या बॉटल खरेदी करतानाही CCTV कॅमेरामध्ये आढळली, म्हणून तिची अजून जास्त खोलवर चौकशी केली. त्यावेळी त्या निर्दयी बायकोने विवाहबाह्य संबंधाच्या कारणाने प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याचाच खून केल्याचं कबूल केलं. तसेच मृतदेहाच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून पालगड येथील एका विहिरीत टाकल्याचंही सांगितलं. पोलिसांनी निलेशचा मृतदेह ताब्यात घेतला व पोस्टमार्टमसाठी दापोली रुग्णालयात पाठवला. नवऱ्याचा खून केल्यामुळे पोलिसांनी नेहाला अटक केली. तिचा प्रियकर घाबरूनच बेपत्ता होता. दापोली पोलिसांनी सापळा रचून त्याला बसमध्येच पकडले. बंद बसमध्ये जाऊन तो लपलेला होता.
नेहा बकर आणि मंगेश चिंचघरकर अशी आरोपींची नावे असून त्यांनी आपला गुन्हा कबूल केला आहे. लग्न झालेलं असतानाही दुसऱ्या माणसावर तिचं प्रेम होतं आणि त्याच प्रेमसंबंधामध्ये नवरा अडसर ठरतो म्हणून या स्त्रीने स्वतःच्याच हाताने कपाळाचं कुंकू पुसलं आणि नवऱ्याचा काटा काढला. मित्र आणि मैत्रिणींनो, या घटनेतून आपण काय शिकावं? हसतं खेळतं आपलं कुटुंब असेल, प्रेम करणारा, जीव लावणारा जर नवरा घरात असेल तर त्यांच्या बायकांनी बाहेर शेण खायला जाऊ नये, कारण बाहेरचं शेण खाल्लं तर पुढे जाऊन आयुष्यभर जेलमध्ये सडावं लागतं, पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं आणि तुमच्या चुकांमुळे तुमच्या लेकरांचं जगणं मुश्किल होतं. त्यांच्या नजरेत तुमची किंमत शून्य होते. त्यामुळे विवाहबाह्य संबंध ठेवणे बंद करावे. आपल्या कुटुंबाकडे, संसाराकडे लक्ष द्यावे. स्वर्गापेक्षाही सुंदर तुम्हाला तुमचा संसार वाटेल जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे नवऱ्यासोबत, आपल्या मुलांसोबत घरात राहाल. निलेशसोबत जे घडलं ते अतिशय चुकीचं होतं, त्याला नक्कीच न्याय मिळायला हवा. बाकी या घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे तुमच्या शब्दात व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये नक्कीच मांडा. बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद. सतर्क रहा.